मी हरणाला म्हणालो, "अरे हरीणभाऊ, एवढा छान दिसतोस, एवढा पळतोस, किती पैसे कमावतोस?" मी हरणाला म्हणालो, "अरे हरीणभाऊ, एवढा छान दिसतोस, एवढा पळतोस, किती पैसे कमावतोस?" हरीण म्हणाले, "तुमचं छान दिसणं चार चौघात उठून दिसण्यासाठी." हरीण म्हणाले, "तुमचं छान दिसणं चार चौघात उठून दिसण्यासाठी, माझं छान दिसणं बांबूत, गवतात, मातीत, जंगलात मिसळून लपून राहण्यासाठी. पळायचं म्हणशील तर किती पळालो हे कधी मोजलेच नाही. पळायचं म्हटलं तर किती पळालो हे कधी मोजलेच नाही. अरे मनुष्य भाऊ, अरे मनुष्य भाऊ, मला एवढंच माहिती आहे की पळणे थांबेल तेव्हा श्वासही थांबेल. कान टवकारणे, वाऱ्यावर हुंगून वास घेणे, मानेसहित डोळे भिरभिरते ठेवणे आणि जरा काही खुट्ट झालं की खूर उधळून सुसाट पळणे, हाच तर माझा कुलवृत्तांत. मी पळतो, मी पळतो, माझ्या पळण्याच्या फोटोवर वाईल्ड लाईफ फोटोग्राफर कमावतात. माझ्या पळण्यावर त्यांचे चॅनल चालते. माझे पोट तर या गवतावर चालते. माझे पोट तर या गवतावर चालते. हे गवत पळत नाही म्हणून चालते आणि माझ्या पळण्यावर माझे जगणे चालते. हा, आता पैसे कमावले असते जरी, पैसे कमावले असते जरी, प्रोटेक्शन मनी जंगली वाघाला आणि लाच सरकारी वाघाला द्यावी लागलीच असती. पैसे कमावले असते तर प्रोटेक्शन मनी जंगली वाघाला आणि लाच सरकारी वाघाला द्यावी लागलीच असती. मग वाघ केएफसीत चरत असता आणि मला आरामाचा लठ्ठपणा घालवण्यासाठी ट्रेडमिलवर घामाघूम व्हावे लागले असते. जंगलातला घाम अंगात जिरतो, जंगलातला घाम अंगात जिरतो, ट्रेडमिलवरच्या घामाला टर्किश टावेल लागतो. आणि समजा मी वाघाला लाच दिली, समजा मी वाघाला लाच दिली, तर तशी गवताने मला लाच दिली असती. मग मला जंक फूडवरच भागवावं लागलं असतं. त्यातून पैसे कमावून माझा बँक बॅलन्स नक्कीच वाढला असता. त्यातून पैसे कमावून माझा बँक बॅलन्स नक्कीच वाढला असता, पण माझ्या आयुष्यातले जगणे तर वजाच झाले असते.
मी म्हटले, अरे हरीणभाऊ, कशाला मग जंगलात राहायचं, मस्त मर्सिडीजमधून फिरायचं. शेवटी या जंगलात जगण्यापेक्षा या जंगलापासून बनविलेल्या नोटांच्या कागदालाच तर किंमत आहे. <laughs> हरीण म्हणाले, हो रे मनुष्य भाऊ. हरीण म्हणाले, हो रे मनुष्य भाऊ, तुम्हा माणसांच्या कृत्रिम जगण्याला प्रचंड कागदी अर्थ आहे. हरीण म्हणाले, हो रे मनुष्य भाऊ, तुम्हा माणसांच्या कृत्रिम जगण्याला प्रचंड कागदी अर्थ आहे आणि आमच्या अर्थाला कागदावर न मावणारा जगण्याचा नैसर्गिक संदर्भ आहे.